वंदितु सव्वसिद्धे धुवमचलमनोवमं गदिं पत्ते वोच्छामि समय पाहुड मिणमो सुधकेवली भणिदम. नमः समयसाराय स्वानुभूत्या चकासते चिस्वभावाय भावाय सर्वभावांतरच्छिदे. अंतिम शासन नायक 1008 भगवान महावीर स्वामी की जय. द्वादशांग श्रुतदेवी की जय. स्वाध्याय कक्ष संपेपर्यंत आपणा सर्वांना चतुर्विध आहाराचा त्याग असणार आहे. समयसार ग्रंथ आपण बघतो आहे आणि सम्यक दृष्टीच्या जीवनामध्ये 8 अंग कशा प्रकारे असतात, तो 8 अंगांना कशा दृष्टीतून बघतो याचं स्वरूप आम्ही बघतो आहे. आणि त्यापैकी पहिलं निशंकित अंग, कोणत्याही तऱ्हेची भीती अंतरंगामध्ये नसणं, याचं नाव या ठिकाणी निशंकित अंग आहे. निशंकित अंग 2 गाथांमध्ये कुंदकुंद आचार्यांनी सांगितलेलं आहे. आणि नंतरच्या गाथेमध्ये सांगितलं की मी हा कर्मानी बद्ध आहे हे मानणं याच खऱ्या अर्थाने शंका दोष आहे. मी कर्मानी बद्ध आहे का? कर्म माझ्यात मिसळलेलं आहे का? मी आणि कर्म एकरूप झालेलो आहे का? शरीर म्हणजे मी आहे का? नानाविध शंका मिथ्यादृष्टीच्या जीवनात सतत असतात. एकांत, अज्ञान, विपरीतपणा, वस्तुतत्वाला न जाणणं, अशा दृष्टीने त्याचं मिथ्यात्व हे अनेक दृष्टींनी त्या ठिकाणी असतं. आणि ही शंका अंतरंगामध्ये यत्किंचित देखील नसणं, शुद्ध निश्चय नयाच्या दृष्टीतून मी अबद्ध अस्पृष्टच आहे, मी अनन्यच आहे, मी नियतच आहे, मी एकच आहे, अशा प्रकारचा जो 15व्या गाथेमध्ये आचार्यांनी निश्चय नयाचा खुलासा केला, त्या दृष्टीने शुद्ध द्रव्यार्थिक नयानी स्वतःला स्थापित करणं आणि वारंवार वारंवार त्याच आत्मतत्वाची आराधना करण्याचा पुरुषार्थ जीवनात करणं. जेव्हा आम्ही ही शुद्धता जाणू, या अबद्ध अस्पृष्ट अशा आत्मतत्वाला आम्ही ग्रहण करू, त्यावेळेला त्या दृष्टिकोनातून आत्म्यामध्ये कोणत्याही तऱ्हेने आत्मा कर्मबद्ध नाही. कारण स्वभावाच्या दृष्टीने आणि अनादी बंध पर्यायाच्या दृष्टीने दोन दृष्टिकोन लावलेले आहे की अनादी बंध पर्यायाच्या अपेक्षेने बघितलं तर हा आत्मा बद्ध स्पृष्ट आहे, पण आम्हाला ते नाही बघायचं. आम्हाला तर या बंधन अवस्थेमध्ये देखील आत्म्याची अबद्ध निर्बंध अवस्था बघायची आहे आणि त्यामध्ये कर्माचा यत्किंचित देखील प्रवेश होऊ शकत नाही. म्हणून मी कर्मानी बद्ध आहे हे मांडणं हाच खऱ्या अर्थाने इथे शंका दोष सांगितलाय. निश्चय नयाच्या दृष्टिकोनातून हा विषय आलेला आहे आणि त्या विषयाला त्याच भूमिकेत जाऊन आम्हाला समजावं लागेल. जर आम्ही त्यावेळेला व्यवहार नयाची भूमिका लावली तर व्यवहार नय तर हेच सांगणार आहे की तू रागादीमध्ये अडकलेला आहे, तुला 8 कर्माचं बंधन आहे, तुला द्रव्यकर्म, भावकर्म, नोकर्म विद्यमान आहे, पण शेवटी तो व्यवहार आहे. आणि निश्चय आणि समयसारच्या दृष्टिकोनातून जो व्यवहार आहे तो प्रतिषेध्य आहे. हे लक्षात ठेवायचे शब्द की व्यवहार नय प्रतिषेध्य आहे आणि निश्चय नय प्रतिषेधक आहे. म्हणजे निश्चय नय हा नेहमी व्यवहाराने सांगितलेल्या गोष्टीचं खंडन करणार आहे. व्यवहार नय म्हणेल की आत्मा कर्मानी बद्ध आहे, निश्चय नय म्हणेल नेती कर्मानी बद्ध नाही. व्यवहार नय म्हणेल हा आत्मा 5 इंद्रियधारी आहे, याला 3 शरीर असतातच असतात संसार अवस्थेत, औदारिक किंवा कार्माण आणि तैजस, ही 3 शरीर संसार अवस्थेत असतातच असतात. निश्चय नय म्हणेल नाही. व्यवहार नय सांगेल आत्म्यामध्ये दर्शन, ज्ञान, चारित्र आहे, सात्विक गाथा. निश्चय नय सांगेल आत्म्यातनं नाणम न चरित्रम न दंसनम, आत्म्यात हे काहीच नाही. दृष्टिकोन समजून घ्यायचा आहे. आचार्य नाकारतात आहे याचा अर्थ त्यांची दृष्टी वेगळी आहे, त्यांना शुद्ध नयाचा विषय प्रतिपादन करायचा आहे आणि म्हणून त्यांनी व्यवहाराने सांगितलेल्या गोष्टींना नाकारलेलं आहे. इथे देखील शंका दोषामध्ये मी शरीर आहे, शरीराने बद्ध आहे, कर्माने बद्ध आहे, नो कर्म माझ्याजवळ आहे, अशा तऱ्हेचा भाव अंतरंगामध्ये शुद्ध निश्चय नय मान्यच करत नाही. आणि म्हणून हा शुद्ध नय म्हणेल की माझ्यामध्ये काहीही नाही, अशा तऱ्हेचा तो निशंक अंतरंगामध्ये असणार आहे. मी कर्म आणि रागादिकांनी रहित कसं आहे तर अबद्ध स्पृष्ट हे शब्द ठेवलेले आहे त्यांनी 15व्या गाथेमध्ये. सम्यक दृष्टीला या चारही प्रत्ययांचा अभाव आहे, कारण शुद्ध द्रव्यार्थिक नयाचा जो विषयभूत आत्मा आहे, हा शुद्ध द्रव्यार्थिक नयाचा विषयभूत आत्मा कसा आहे याला आम्हाला नेहमी नेहमी समजावं लागणार आहे की हा अनादी अनंत आहे.
अभेद आहे, अखंड आहे, एकरूप आहे, नित्य आहे. याच्यामध्ये गुणभेद नाही, याच्यामध्ये पर्याय भेद नाही, न याच्यामध्ये निक्षेपाला स्थान आहे. असा हा सगळ्यांच्या अतीत असा जो आत्मा आहे हा शुद्ध द्रव्यार्थिक नयाचा विषय आहे. म्हणजे जितके जितके काही आम्ही व्यवहाराचे किंवा निश्चयाचे पण भेद लावलेले आहे, या सगळ्या निश्चय नयाच्या भेदांच्या एक परम भावग्राही तेवढा निश्चय, याला कुठेही चॅलेंज नाही, तो बिलकुल नाकारल्या जाऊ शकत नाही, तो अल्टिमेट आहे, अल्टिमेट ट्रूथ आहे. आणि बाकीचे जे जे काही साक्षात शुद्ध निश्चय नये, एक देश शुद्ध निश्चय नये, अशुद्ध निश्चय नये, हे सुद्धा व्यवहार निश्चय नयाच्या दृष्टीतून, या दृष्टिकोनातून व्यवहार ठरतात. आणि याला देखील आचार्य समयसारच्या दृष्टिकोनातून, आणि समयसारचा दृष्टिकोन आहे अनुभूती प्रधान, त्या दृष्टिकोनातून आचार्य नाकारणार आहेत. म्हणून हे सगळे विषय त्याच्यामध्ये काढून टाकायचे आहे. म्हणून आत्म्यात मिथ्यात्व, अविरती, कषाय, योग या चारही प्रत्ययांचा अभाव आहे. ज्याच्या दृष्टीत बंधाच्या या चारही कारणांचा तो चारही कारणांना तो आत्मरूप मानत नाही. याचा अर्थ कदाचित पर्यायी सत्ता असली, पर्यायी तर सत्ता आहे, पण ममत्व भावाचा अभाव आहे आणि म्हणून त्यांच्या दृष्टिकोनातून या चारही प्रत्ययाचा अभाव मांडलेला आहे. असा हा निशंकित असा हा ज्याच्या जीवनात सम्यक दर्शनाची प्राप्ती आहे, ज्याला आत्मानुभूती आहे, त्याच्या दृष्टिकोनातून हा निश्चयनयाचा असा विषय असणारच आहे. याची तुलना आम्ही चरणानुयोगाच्या ग्रंथांशी करू शकतो. टीकाकार जे अमृतचंद्र आचार्य यांनी पुरुषार्थ सिद्धी उपाय हा एकमेव श्रावकांसाठी ग्रंथ लिहिलेला आहे आणि याच्यामध्ये देखील त्यांनी पहिल्याच अध्यायामध्ये या आठही अंगांचं स्वरूप दिलेलं आहे. किंवा आमच्या अगदी प्राथमिक स्तरावरचा जो चरणानुयोगाचा ग्रंथ जो प्रामाण्य म्हणून आम्ही मान्य करतो तो रत्नकरण श्रावकाचार समंतभद्र आचार्यांचा हा महनीय असा ग्रंथ आहे. दोन्हीही ही चरणानुयोगाची ग्रंथ आहे आणि चरणानुयोगाच्या दृष्टिकोनातून या निशंकित अंगाचं कथन कसं केलेलं आहे आणि त्याचाही द्रव्यानुयोगाशी आम्ही कसा मेळ घालू शकतो हेही पाहणं आपल्याला अत्यंत आनंददायी ठरू शकतं. समंतभद्र आचार्य कारिका ठेवतात.
इदमेवेदृशमेव तत्त्वं नान्यन्य चान्यथा इत्यकंपायसांभूवत् सन्मार्गे संशयारुचिः. तत्व हेच आहे, इदम एव आणि ईदृशम एव, तत्व हेच आहे आणि अशाच प्रकारचं आहे, जसं जिनेंद्र भगवंतांनी सांगितलेलं आहे तसंच तत्व आहे, दुसरं अन्य असूच शकत नाही. अशी संशयरहित सन्मार्गामध्ये तलवारीच्या धारेप्रमाणे अकंप श्रद्धा असणे, डळमळीत नाही, काहीही झालं तरी हा श्रद्धेपासून च्युत होत नाही. जसं तोच अंजन चोर, जिनदत्त श्रेष्ठींनी सांगितलेलं वचन मला प्रमाण आहे, काहीही पाठांतर नाही, नमोकार मंत्र आठवत नाही, आणि तरी देखील जिनेंद्र भगवान जे काही, जिनेंद्र दत्त सेठजी जे काही वागतात ते अन्यथा वागूच शकत नाही, ते बरोबरच आहे, अशा त्यांच्या वचनावर प्रामाण्य ठेवून त्यांनी आपल्या जीवनामध्ये निशंकित अंग पाळलं. याचाच अर्थ त्याच्या जीवनात सम्यक दर्शनाची त्याला प्राप्ती झालेली आहे. म्हणून ही अशी अकंप श्रद्धा ही निशंकित अंग या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुरुषार्थ सिद्धी उपायामध्ये अमृतचंद्र आचार्य म्हणतात, सकल मनेकांतात्मक मिदमुक्तम वस्तु जातमखिलज्ञैः किमु सत्यम सत्यम वा न जातु शंकेति कर्तव्या. हे सत्य आहे की असत्य आहे अशी न जातु शंका इति कर्तव्या, अशा कोणत्याही तऱ्हेची शंका ठेवू नका. कुठे नका ठेवू, तर सकल अनेकांतात्मक इदम उक्तम, ही जी वस्तू जात तत्व सांगितलेलं आहे हे वस्तू तत्व हे संपूर्णतः किती वस्तू तत्व तर मूर्त आणि अमूर्त रूपाने अशा तऱ्हेने जे सर्वज्ञ भगवंतांनी सांगितलेली वस्तू तत्व आहे हे अनेकांतात्मक आहे. आणि अनेकांत देखील आम्ही समयसार ग्रंथ बघताना जेव्हा अमृतचंद्र आचार्यांनी अनेकांत वाणीला नमस्कार केलेला होता दुसऱ्या श्लोकामध्ये, अनंत धर्मनस्तत्वं पश्यंती प्रत्यगात्मना, त्या ठिकाणी अनेकांताचं स्वरूप बघताना आम्ही तीन तऱ्हेचा अनेकांत बघितला होता. लक्षात असेल तर परत एकदा रिपिटेशन की अनेकांत, पहिला अनेकांत तर वस्तू मुळात अनेक धर्मांनी युक्त आहे.
कोणतंही जगामधलं द्रव्य घेतलं आम्ही, पुद्गल द्रव्य घ्या, जीव द्रव्य घ्या, पुद्गलाचा एक साधा परमाणू जरी आम्ही घेतला तरी प्रत्येक वस्तू जात ही अनेकांतात्मक आहे. अनेकांतात्मक आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये गुणधर्म तर अनेक आहे, हे तर आहेच आहे, पण विरोधी गुणांनी युक्त असे धर्म देखील वस्तूमध्ये युगपत अविरोधी रूपाने असतात. जसं नित्य अनित्य, तत् अतत, अस्ति नास्ति, ज्याची परस्पर आम्हाला विरोधी वाटतात, पण ते विरोधी तत्व देखील वस्तूमध्ये अविरोधपणे विद्यमान असतात. हा आहे खरा वस्तूमधील अनेकांत. दुसरा आहे वाणीमधील अनेकांत. जेव्हा मुळातच वस्तू अनेकांतात्मक आहे, एखाद्या वस्तूला जर बहु आयाम आहे आणि ती बहुआयामीच आहे, तर अशी बहुआयामी वस्तूचं जर आम्हाला प्रतिपादन करायचं असेल तर आम्हाला देखील त्या अनेक दृष्टिकोनांचा समन्वय साधून वस्तू कथन करावी लागते. आमच्या शब्दाला मर्यादा आहे. शब्दाला मर्यादा असल्यामुळे आम्ही एका वेळी एकच गोष्ट प्रतिपादन करू शकतो आणि म्हणून आम्ही एक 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 त्या वस्तूचा आयाम उकलत उकलत, एक एक गुणधर्म सांगत सांगत आम्ही वस्तुतत्वाचा निर्णय करण्याचा प्रयत्न करतो. हे जे आम्ही वस्तूला सांगताना वाणीला आम्ही स्यात पद लावून आणि समोर एवकार जोडून आम्ही जे वस्तुतत्व प्रतिपादन करतो, हा आहे आमच्या वाणीमधला अनेकांत, ज्याला आम्ही स्याद्वाद असं म्हणतो. वाणीमधला अनेकांत असा रूढ शब्द जास्त वापरला जात नाही, त्यासाठी शब्द वापरला जातो स्याद्वाद. पण स्याद्वाद याचाच अर्थ वस्तूचा बहुआयामीपणा दाखविणारे शब्द. हा झाला वाणीतील अनेकांत. आणि तिसरा अनेकांत आहे की त्या वस्तूमधला अनेकांत, वाणीमधला अनेकांत आणि आमचं ज्ञानही त्या समयामध्ये तद्रूप परिणत झालेलं आहे, अनेकांतात्मक झालेला आहे. हा आहे आमच्या ज्ञानातील अनेकांत. तीन तऱ्हेचा अनेकांताला लक्षात घ्या. एक वस्तूमधला अनेकांत, दुसरा वाणीमधला अनेकांत आणि तिसरा आमचं ज्ञान तद्रूप झालं, अनेकांत स्वरूप बनलं, हा आमच्या ज्ञानामधील अनेकांत. आता आम्ही चूक कुठे करतो? वस्तूमधील अनेकांत कधीही चुकू शकत नाही, तो आहे तसा आहे. आमच्या वाणीमध्ये कदाचित चूक होऊ शकते किंवा आम्ही जाणताना अनेकांताला योग्य रीतीने जाणलं नाही तर आमच्या ज्ञानामध्ये चूक होऊ शकते. म्हणून वस्तूचा अनेकांत निर्बाध रीतीने स्वतः सिद्धच आहे.
आणि तो अनेकांत तशाच प्रकारचा आहे अशी जेव्हा आमची वाणीची आणि ज्ञानाची प्रवृत्ती आहे तेव्हा तो अनेकांत समीचीन म्हटल्या जातो. आणि हाच या ठिकाणी अभिप्रेत आहे की तत्वांमध्ये कोणताही संदेह न करता वस्तू मुळात अनेकांतात्मक आहे, तिचं जसं स्वरूप आहे तसं आमचं जाणणं असलं पाहिजे. आमचं जसं जाणणं आहे तसं वस्तूचं स्वरूप आम्ही मानायचं नाही. सत्य जे आहे ते आम्हाला स्वीकारायचं आहे. सत्य तर हे आहे की वस्तू बहुआयामी आहे, अनेक धर्मात्मक आहे आणि तिला आम्ही स्वीकारणं याचं नाव आहे आमच्या ज्ञानातील अनेकांत किंवा आमच्या वाणीतील अनेकांत. आणि हा आम्ही तसाच्या तसा वस्तू जशी आहे तसा स्वीकारला पाहिजे. याचाच अर्थ आम्हाला कुठल्याही तऱ्हेची त्याबाबत शंका नको. हा जो झालेला आहे तर अशा तऱ्हेचं मूर्त आणि अमूर्त पदार्थ जे काही आहे तर मूर्तिक पदार्थ तर एकच आहे, पुद्गल द्रव्यच, आणि बाकीचे पाच द्रव्य अमूर्तिक आहे. पण हे अमूर्तिक द्रव्य देखील अनेकांतात्मकच आहे आणि आम्ही त्याला देखील अनेकांत पद्धतीने योग्य रीतीने जाणलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने यामध्ये कुठल्याही तऱ्हेची शंका न बाळगणं याचं नाव आचार्य अमृतचंद्र म्हणतात की हे आहे निशंकित अंग. आता तत्वांमध्ये शंका नाही याचाच अर्थ आम्हाला आत्म्याचं स्वरूप देखील योग्य रीतीने अनेकांत पद्धतीने कळलं पाहिजे. आम्हाला सात तत्वांचं स्वरूप देखील, तत्व हेच आहे अन्यथा नाही हे म्हणत असताना सात तत्वांचं स्वरूप देखील आम्हाला योग्य पद्धतीने कळलं पाहिजे. आणि तत्वार्थ सूत्रामध्ये जसं म्हटलेलं आहे की तत्वार्थ श्रद्धाणम सम्यक दर्शनम.
हॅलो.
हॅलो, त्या ठिकाणी नाव काय ठेवलं तर तत्वार्थ श्रद्धाणम सम्यक दर्शनम. म्हणजे तत्वार्थ वास्तविक सात आहे, पण सात असतानाही एक वचनी प्रयोग केला याचा अर्थ त्या तत्वार्थ सूत्रामध्ये सुद्धा आम्हाला अध्यात्माची झलक दिसते. अध्यात्माने जसं सांगितलं की नऊपणा तुम्ही बघू नका, भूतार्थ पद्धतीने नवतत्व जाणा,
हॅलो. कागद पण.
भूतार्थ पद्धतीने नवतत्व जाणा म्हणत असताना आम्ही नऊपणा न बघता त्यामध्ये एक आत्मतत्व जसं बघतो किंवा बघायचं आहे, तीच गोष्ट तत्वार्थ सूत्रकारांनी थोडक्या शब्दात एक वचनी शब्द प्रयोग करून दाखविलेला आहे. आणि याही ग्रंथांमध्ये जरी आचार म्हणजे चरणानुयोगाचे ग्रंथ असले तरी त्यांना देखील द्रव्यानुयोगाच्या विषयावर दृष्टीपात करायचा आहे किंवा चरणानुयोगामधून देखील त्यांना अध्यात्म ग्रंथालाच दाखवायचं आहे. आत्मतत्वावर श्रद्धा करा हीच गोष्ट याच्यामध्ये सांगायची आहे. तर अशा तऱ्हेचा हा शंका निशंकित अंग आपण बघितलं आणि या गाथेचा प्रयोग आमच्या जीवनात जर आम्हाला करायचा आहे आणि करायलाच पाहिजे, कारण आमचं प्रत्येकाचं अंतिम उद्दिष्ट सम्यक दर्शनाची प्राप्ती या भवात तरी व्हावी हे प्रत्येकाचं आमचं उद्दिष्ट आहे. हे जर आम्हाला साध्य करायचं असेल तर तत्वांचं अनुशीलन करत असताना माझ्या पद्धतीने न करता आगमामध्ये ज्यांनी सांगितलेलं आहे, जसं तत्व सांगितलेलं आहे त्या तत्वानुसार मला माझा श्रद्धान पक्क करायचं आहे. नय पद्धती आम्हाला वापरायची, पण नय कसं आहे तर दुधारी शस्त्राप्रमाणे आहे. यांनी जर योग्य पद्धतीने आम्ही नयाचा वापर केला नाही तर चूक देखील होऊ शकते. आणि म्हणून नय वापरताना आम्हाला अगदी काटेकोरपणे वस्तुव्यवस्था कोणत्या दृष्टिकोनातून त्यांनी विषय प्रतिपादन केलेला आहे हे समजून आम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तर असा हा निशंकित अंगासंबंधीची आपली गाथा झाली. आता आम्ही दुसरी गाथा बघणार आहोत, निकांक्षित अंगाची. निकांक्षित अंगाचं स्वरूप सांगताना म्हणतात कुंदकुंद आचार्य, 230 नंबरची गाथा. जो दुन करे दिकंखम कम्म फले तह यसौव सौव धम्मेसु सो निखंको चेना सम्मादिट्ठी मुने दवो. जो जीव कम्म फले कर्माच्या फलामध्ये तसेच सर्व धर्मांमध्ये कांक्षा करत नाही. शुभ कर्माचं फळ असेल किंवा अशुभ कर्माचं फळ असेल, कोणत्याही तऱ्हेच्या फलामध्ये हा जीवनामध्ये हे फळ चांगलं आहे.
तिथं पुस्तक ब्रिटिश तयार होते. ऐ.
अशा हॅलो.